मिरजेतील बंद पडलेल्या शासकीय डेअरीत चोरी करणाऱ्या चौघांना अटक. मिरज येथील बंद पडलेल्या शासकीय दूध डेअरी या शासकीय कार्यालयातील ट्रान्सफॉर्मरमधील सिलिकॉन स्टीलच्या पट्ट्या चोरणाऱ्या टोळीला मिरज येथील महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याच्या पथकाने चौघांना अटक केली आहे. गणेश रामू भजंत्री, राहणार रॉकेल डेपो, झोपडपट्टी मिरज, संतोष दत्तात्रय झळके, राहणार रॉकेल डेपो, झोपडपट्टी मिरज, अमीन मोहम्मद खान, राहणार गुरुवार पेठ, नदाफ गल्ली मिरज, वैभव राजू कनशेट्टी, राहणार शिवाजी चौक, मंगळवार पेठ मिरज अशी अटक करण्यात आलेल्या संशयितांची नावे आहेत. या चोरट्यांकडून एकोणीस हजार रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. मिरजेतील बंद पडलेल्या शासकीय दूध डेअरीमध्ये वीस फेब्रुवारी ते तेवीस फेब्रुवारी या दरम्यान अज्ञात चोरट्यांनी ट्रान्सफॉर्मरमधील तीनशे एक्क्याऐंशी किलो वजनाच्या सिलिकॉन स्टीलच्या पट्ट्या लंपास केल्या होत्या. या प्रकरणाची फिर्याद राहुल रामराव लकडे यांनी महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्यात दिलेली होती. पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोखर यांनी घरफोडीचे गुन्हे उघडकीस आणण्याचे आदेश दिले होते. महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्यातील जावेद शेख व मोहसिन टीनमेकर यांना मिळालेल्या गोपनीय बातमीच्या आधारे वरील तिघांना चौकशीसाठी ताब्यात घेऊन त्यांच्याकडे चौकशी करून झालेल्या चोरीबाबत पथकाने चोरीचा गुन्हा उघडकीस आणला आहे. या चोरट्यांकडून तीनशे एक्क्याऐंशी किलो वजनाच्या सिलिकॉन स्टीलच्या पट्ट्या, अंदाजे किंमत एकोणीस हजार रुपये, पोलिसांनी जप्त केलेले आहेत. सांगली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक री संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोखर, उपविभागीय पोलीस अधिकारी मिरज विभाग प्रणील गिल्डा यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कळेकर, पोलीस उपनिरीक्षक संदीप गुरव, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक Dhananjay Chavan, police head constable Abhijit Dhangar, Suraj Patil, Javed Shaikh, Vikram Khot, Vinod Chavan, Mohsin Tinmaker यांनी या कारवाईत सहभाग घेतला. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.